नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर तालुक्यातील बोळेगाव येथील शेतकऱ्याच्या शेतजमिनी शासनाने साठवण तलावासाठी संपादित केल्या, मात्र संपादित केलेल्या जमिनीचा मोबदला अजूनही शेतकऱ्यांना मिळाला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाने देखील शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल दिला. चार वर्षापासून निकाल येऊनही जलसंपदा विभागाचे अधिकारी उडवाउडवीची उत्तरे देतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी आज जलसंपदा कार्यालयातील अभियंता कार्यालयात ठिय्या धरलाय. जोपर्यंत आमच्या जमिनीचा मावेजा मिळत नाही तोपर्यंत जाणार नाही असा पवित्रा देखील या शेतकऱ्यांनी घेतलाय.
काहीच मिळाय नाही साहेब आम्हाला. आम्ही मरायच्या वाट्याला लागला. दहा वीस पंचवीस वर्ष झालं आमचे शेतं जाऊन आम्हाला खायला नाही प्यायला नाही. आम्ही कुठं बी जाऊन खायला तर आम्हाला कोणी भीक मागितलं तर भीक वाढणार झाले. आम्ही काय करा? आम्ही आज लेकरं आमचे बारके आहेत मोठे आहेत, आज कुणाचे मेले गेले, नवरा मरून गेला, आम्हाला माती करायला पैसे कोणी दिले नाही. आम्हाला साहेबाला सांगितलं तर साहेबांना काय म्हणले, करा तुम्ही उसने पासने घेऊन. कुठले करायचे आम्हाला गावात कुणीच साथ देईना. सगळ्याचे शेतं गेले तर देतात कुणाला साथ? आमच्या गावात पैसा नाही, आदिला नाही, सगळे मरायच्या वाटेवर हवा आम्ही. आम्हाला नाहीच कुणी. आमचं गावच पाण्यात गेलंय, आम्ही बी पाण्यात जात आहोत उद्या. आम्हाला पाहिजे का नाही सपोर्ट कुणाचा? तर आता दहा पंचवीस वर्षापासून आम्हाला जर रुपये देत नाही म्हणता आम्ही कसं जगावं? आमचे लेकरं बाळ कसं जगावं? आम्हाला नाहीच काही होता, ते चारा सगळा गेला. आम्हाला घर बी नाही, शेत बी नाही.
कोणतं गाव आहे, कोणतं साठवण तलाव आहे?
बोळेगाव हाय, बोळेगाव हाय.
बरं, साठवण तलाव बोळेगाव.
हा, बोळेगाव हाय.
किती जमीन गेल्या तुमची?
माझी पाच एकर गेली आहे. मला होतच तेवढं माझ्या बापदाद्याचं, आता ते बी नाही. माझ्या पुढे चार पाच लेकर आहेत, त्या लेकराला आसरा करा, मेन कापडाला पैसे मिळाले नाही, त्या पावसात माझं घर पडून गेलं. का करावं आम्ही आता? आता पैसे देत, आता पैसे देत. कोण पैसे येते आणि कोण काय करते?
आज कशासाठी आला इथे?
कशासाठी आम्हाला पैसे द्या म्हणून आला, आमच्या शेताचे पैसे द्या,
नाही नाही दिले
निधी मागणी करायची.
निधी मागणी करण्यासाठी आला.
नाही दिले
हा, नाही दिल्यावर तर जाऊन त्याच तळ्यात पडावं लागेल.
तळ्यात पडता सगळे जाऊन.
हा, त्याच तळ्यात जाऊन पडता, शेत तिथंच.
काय करावं कशाला घेऊन पुन्हा?
पुन्हा घेऊन काय करा?
काय घेऊन करायचं? गुडघे उठू देण्यात कामाला जायला कुणी काम लावणार, काय करावं?
हा.
लेकरं शिकून घरी बसले तर.
बोला, काय नेमकं परिस्थिती आहे, काय झालेलं आहे, काय प्रकार?
आम्ही बोळेगाव साठवण तलावातील अ, संपादित झालेले शेतकरी, जमिनी संपादित झाल्यात आमच्या. दोन हजार सहाला कारवाई झाली आहे संपादनाची. दोन हजार अकराला अवॉर्ड मंजूर झाले. त्यानंतर दोन हजार बावीसला निकाल लागला आमचा तळ्यातला. आजपर्यंत बी आमचे पैसे आवा- मावेजा इथून पाठवायला तयार नाहीत. पाटबंधारे विभाग कोर्टाचा निकाल दोन हजार बावीसला लागला.
नंतर हायकोर्टात बी निकाल पन्नास टक्के द्या म्हणून निकाल लागलाय, तरी शासन आमची मागणी मान्य न करता रिपीट दावा.
कोणतं डिपार्टमेंट आहे तुमची मागणी मागणी?
पाटबंधारे विभाग.
काय करणार, काय म्हणणं काय आहे त्यांचं?
म्हणणं का आमचे पैसे निकाल लागलाय, कोर्टात निकाल दिले, त्यांनी काय म, पैसे भरायला तयार नाहीत.
त्यांचं म्हणणं काय आहे? आता किती लोकांनी आत्महत्या केली गावात?
अं, पाच सहा लोकांनी आत्महत्या केली.
नाव सांगा.
माझं उमाकांत व्यंकटराव पाटील.